नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकेश आठवले, राजमुद्रा अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आपण नवीन टॉपिक पाहणार आहे. टॉपिकचं नाव आहे आपला राष्ट्रपती. ठीक आहे, एक महत्वाची सूचना सांगतो तुम्हाला. आतापर्यंत आपण जेवढे काही व्हिडिओ टाकत आहे, ठीक आहे, तर सर्वच्या सर्व व्हिडिओ हे महत्वाचे आहेत आणि एक्झाम ओरिएंटेड आपण व्हिडिओ टाकत आहे. एक्झाम ओरिएंटेड पॉईंट त्याच्यामध्ये काय करता आपण कव्हर करून घेत आहे. म्हणून तुम्हाला एक सूचना सांगतो की हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज राष्ट्रपतीबद्दल जेवढ्या काही महत्वाचे एक्झाम ओरिएंटेड पॉईंट असतील ते सर्व आपण कव्हर करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, एक तुमच्यासाठी मी भन्नाट ट्रिक घेऊन आलो, ते ट्रिक तुम्हाला समोर व्हिडिओमुळे भेटणार आहे. ठीक आहे, चला मग आपण चालू करू राष्ट्रपती. बघा, राष्ट्रपती हे जे आहे राष्ट्रपती सर्वात महत्वाचं पद आहे आपल्या भारतामध्ये. म्हणजे राज्यघटना जे काही समजा असेल तर आपल्या राज्यघटनेमध्ये सर्वात महत्वाचं जर पद असेल तर ते आहे राष्ट्रपतीचं. आणि या राष्ट्रपतीला आपण भारताचा सर्वोच्च नागरिक, सॉरी सर्वोच्च म्हटल्यापेक्षा प्रथम नागरिक, राष्ट्रपतीला आपण भारताचा काय म्हणतो रे, प्रथम नागरिक म्हणतो. ठीक आहे, काय म्हणतो, प्रथम नागरिक म्हणतो. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट काय म्हणतो याला आपण, तर राष्ट्राचा प्रमुख असं म्हणतो. राष्ट्राचा काय म्हणतो, प्रमुख. बघा, राष्ट्रपतीला काय म्हणतो आपण, भारताचा प्रथम नागरिक कोण, तर राष्ट्रपती. आणि राष्ट्राचा प्रमुख कोण, तर राष्ट्रपती. ठीक आहे, मग आपल्या या राष्ट्रपतीची आपली जे काही समजा राज्यघटना असेल, भारतीय संविधान असेल, तर भारतीय संविधानाच्या भाग किती मध्ये रे, तर भाग 5 मध्ये. बघा, भाग किती मध्ये, भाग 5 मध्ये कोणाची तरतूद आहे रे, तर राष्ट्रपतीची तरतूद आहे. आणि कलम किती मध्ये, तर कलम 52 मध्ये. ठीक आहे, कलम 52 मध्ये कोणतं पद आहे आपलं, राष्ट्रपतीचं आहे. बघा पुन्हा सांगतो, भाग 5 मध्ये राष्ट्रपतीची तरतूद आहे राज्यघटनेच्या भाग 5 मध्ये, आणि कलम 52 नुसार कोणतं पद आहे आपलं, राष्ट्रपतीचं पद आहे. ठीक आहे, तर 52 पासून कुठपर्यंत, तर 52 पासून तर 78 पर्यंत. ठीक आहे, 52 पासून तर 78 पर्यंत राष्ट्रपतीचं पद म्हटल्यापेक्षा आपण म्हणू शकतो जे काही समजा आपलं कार्यकारी मंडळ आहे तर त्या कार्यकारी मंडळाची तरतूद कलम 52 पासून तर 78 पर्यंत आहे. आणि त्याच्यामध्ये कलम 52 हे कोणा संदर्भात आहे, तर आपल्या राष्ट्रपती संदर्भात. ठीक आहे, एवढं समजलं असेल. नंतर बघा, आता आपले जे राष्ट्रपती आहे या राष्ट्रपतीची नियुक्ती होत नाही. बघा, हा महत्वाचा पॉईंट आहे आणि एक्झाम ओरिएंटेड आहे. बघा इथं काय सांगत आहे, राष्ट्रपतीची नियुक्ती न होतात काय होते राष्ट्रपतीची, तर राष्ट्रपतीची होते निवडणूक. काय होते, निवडणूक होते. आणि निवडणूक जे काय होते हे कशी होते रे, तर ही होते अप्रत्यक्षपणे. निवडणूक कशी होते, अप्रत्यक्षपणे. अप्रत्यक्षपणे म्हणजे काय, तर आपण जे काही समजा नागरिक असेल तर हे नागरिक किंवा लोक प्रत्यक्षपणे या निवडणुकीमध्ये भाग घेत नाही. तर कोण भाग घेते, तर बघा निवडणुकीमध्ये कोण कोण भाग घेते, तर एक घेतात लोकसभेचे निर्वाचित सदस्य.
निर्वाचित सदस्य. ठीक आहे, लोकसभेचे जेवढे काही निर्वाचित सदस्य असतील ते. त्यानंतर कोण भाग घेते? राज्यसभेचे निर्वाचित सदस्य हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात. आणि तिसरे कोण? तर तिसरे आपले राज्य जे काही समजा विधानसभा असतील, आपल्या भारतामध्ये जेवढ्या काही विधानसभा असतील तर त्या विधानसभेचे निर्वाचित सदस्य. बघा सर्व पॉईंट मी महत्वाचे सांगत आहे. विधानसभेचे कोण? निर्वाचित सदस्य. पहिला कोण? निवडणूक होते अप्रत्यक्षपणे, त्याच्यामध्ये काय अप्रत्यक्षमध्ये निवडणुकीमध्ये कोण कोण भाग घेते? लोकसभेचे निर्वाचित सदस्य. दुसरा कोण? राज्यसभेचे निर्वाचित सदस्य. आणि तिसरे कोण? विधानसभेचे निर्वाचित सदस्य. हे सर्वच्या सर्व हे जेवढे काही सदस्य असतील हे सर्व कोणाच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात? राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात. आणि ती निवडणूक होते अप्रत्यक्षपणे. कशी होते? अप्रत्यक्षपणे. ठीक आहे, नंतरचा पॉईंट बघा आपला कोणता आहे, तर नंतरचा पॉईंट आहे पात्रता. एखादा व्यक्ती राष्ट्रपती व्हायला पाहिजे तर त्यासाठी पात्रता काय असायला पाहिजे? तर पात्रता बघा कोणती आहे. पहिली पात्रता आहे तो भारताचा नागरिक असावा. काय सांगितलं पात्रतेमध्ये? भारताचा नागरिक असावा. ठीक आहे, भारताचा कोण पाहिजे? तो नागरिक पाहिजे. दुसरी काय पात्रता सांगितली तर ते दुसरी महत्वाची पात्रता आहे त्याची, तर लोकसभा सदस्य होण्यास पात्र असावा. लोकसभा सदस्य होण्यास काय असावा? पात्र असावा. लोकसभा सदस्य पाहिजे नाही म्हणजे एखादा व्यक्ती लोकसभा सदस्य आहे तो राष्ट्रपती म्हणून निवडून येऊ शकत नाही, त्याला राजीनामा द्यावा लागते पहिले. पण इथं काय, लोकसभा सदस्य म्हणजे लोकसभेच्या सदस्यासाठी जी पात्रता लागते ती कोणाकडे पाहिजे? राष्ट्रपतीच्या उमेदवारासाठी पाहिजे. ठीक आहे, आणि तिसरी पात्रता काय रे, तर त्याच्याकडे लाभाचे पद नसावे. कोणते पद नसावे? लाभाचे पद नसावे. म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नोकरीतील जेवढे काही पद असतील त्या पदापैकी कोणतंही पद हे राष्ट्रपतीचा जो काही समजा उमेदवार असेल त्या व्यक्तीकडे ते पद नसावं, असल्यास त्याला काय द्यावं लागते? राजीनामा. ठीक आहे, त्यानंतर बघा दुसरं काय, याच्यानंतरचा पॉईंट आपला वेतन व भत्ते. जेवढे समजा जे काही आपले राष्ट्रपती असतील या राष्ट्रपतीचे वेतन व भत्ते कोण ठरवते? तर ते ठरवते संसद. कोण ठरवते? संसद. ठीक आहे, संसदेला ठरवण्याचा अधिकार आहे. ठीक आहे, कोण काय? राष्ट्रपतीचे वेतन व भत्ते. ठीक आहे, नंतर बघा आता इथं राजीनामा, पहिलं पाहिला आपण निवडणूक, नंतर पाहिली पात्रता, नंतर पाहिला वेतन व भत्ते. त्यानंतर आता राष्ट्रपती म्हणून एखादा व्यक्ती जर निवडून आला तर तो काय करते रे? राजीनामा देते. तर कोणाकडे राजीनामा देईल तो? तर तो राजीनामा देईल कोणाकडे? उपराष्ट्रपतीकडे.
कोणाकडे? उपराष्ट्रपतीकडे तो काय देणार आहे? आपल्या पदाचा राजीनामा देणार आहे. आपण काय पाहिलं? राजीनामा. राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देते? उपराष्ट्रपतीकडे देते. आणि आता तुम्हाला सांगतो मी एक भन्नाट ट्रिक सांगतो. काय सांगतो? भन्नाट ट्रिक. कशाची भन्नाट ट्रिक रे? तर बघा, आतापर्यंतचे जेवढे काही राष्ट्रपती होऊन गेले, जेवढे काही राष्ट्रपती होऊन गेले, त्या राष्ट्रपती कोणकोणते राष्ट्रपती होते आतापर्यंतचे, तर त्या सर्वांची आता भन्नाट ट्रिक सांगणार आहे. आतापर्यंतचे काय पाहता आपण? राष्ट्रपती राधा हुस्नपर गिरी. काय ट्रिक आहे आपली? राधा हुस्नपर गिरी. कशाची ट्रिक सांगत आहे मी बघा, एक वेळ सांगतो पुन्हा. कशाची ट्रिक सांगत आहे? आतापर्यंतचे जेवढे काही राष्ट्रपती झाले त्याची ट्रिक. ही ट्रिक तुम्हाला कुठंच भेटणार नाही, आपल्या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला ही ट्रिक भेटणार आहे. काय? राधा हुस्नपर गिरी. कोण गिरी? राधा हुस्नपर गिरी. दुसरं बघा याच्यामध्ये काय? अहमद रेड्डी था सिंह बनने के लिए. ठीक है, अहमद क्या था? रेड्डी था सिंह बनने के लिए और राम शर्मा गया नारायण से. हे आपली ट्रिक आहे. कशाची ट्रिक आहे रे? तर आतापर्यंत जे झालेले सर्वच्या सर्व राष्ट्रपती. आता बघा इथं काय काय ट्रिक आहे आपली? राधा उस्नपर गिरी, अहमद रेड्डी था सिंह बनने के लिए, राम शर्मा गया नारायण से. ठीक आहे. मग काय राधा म्हणजे काय? तर राधा कृष्ण. परंतु त्याच्या अगोदर पहिले भारताचे राष्ट्रपती कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. दुसरे कोण? राधाकृष्ण. त्यानंतर हुस्न म्हणजे काय? जाकीर हुसेन. त्यानंतर काय आहे? गिरी म्हणजे व्यंकट गिरी. ठीक आहे. नंतर अहमद म्हणजे काय? अहमद फखरुद्दीन अहमद. रेड्डी म्हणजे काय? नीलम संजीव रेड्डी. ठीक आहे. सिंह म्हणजे काय? झेल सिंह. ठीक आहे. राम म्हणजे रामास्वामी व्यंकटरमन. नंतर शर्मा म्हणजे काय? शंकरदयाल शर्मा. आणि नारायण म्हणजे काय? को नारायण. ठीक आहे. आणि याच्यानंतरचे आपल्याला सर्वांनाच माहित आहे कोण होते रे? तर APJ Abdul Kalam. ठीक आहे. कोणानंतर? नारायण नंतर होते APJ Abdul Kalam. ठीक आहे. शॉर्टकट लिहितो मी आता. त्यानंतर कोण होत्या? प्रतिभाताई पाटील. हे सर्वांना माहितीच आहे आपल्याला नाव, प्रतिभाताई पाटील. त्यानंतर कोण होते? प्रणव मुखर्जी. प्रणव मुखर्जी. ठीक आहे. प्रणव मुखर्जी नंतर कोण होते? रामनाथ कोविंद. ठीक आहे. रामनाथ कोविंद. रामनाथ कोविंद. आता सध्या जे आहेत हे कोण आहे? द्रौपदी मुर्मू. कोण आहेत रे? द्रौपदी मुर्मू. ठीक आहे. आता बघा तुम्हाला सर्वच्या सर्व पहिल्या राष्ट्रपतीपासून तर आतापर्यंतच्या सर्व राष्ट्रपतीबद्दल मी सांगितलं आहे. ट्रिक कुठपर्यंत आहे आपली? नारायण पर्यंत. आणि त्याच्यानंतरचे आपल्याला सर्वांनाच माहित आहे. मग सध्या राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू. ठीक आहे. हे ट्रिक झाली. नंतर बघा आता पदावरून काढणे. आता पदावरून काढण्याची प्रोसेस जी आहे ही प्रोसेस खूप लेंदी आहे, पण तेवढी काही सांगत बसत नाही. पदावरून काढण्यासाठी एक पद्धत आहे आपली महाभियोगाची पद्धत. कोणती आहे? महाभियोगाची पद्धत. ठीक आहे. तर कोणत्या कलमानुसार? तर कलम 61 नुसार. <coughs> या कलम 61 नुसार महाभियोगाच्या पद्धतीनुसार कोणाला काढलं जाते? राष्ट्रपतीला. नंतर <coughs> राष्ट्रपतीचा काय रे कार्यकाल? तर राष्ट्रपतीचा कार्यकाल किती वर्षाचा? 5 वर्षाचा. किती वर्षाचा? 5 वर्ष. त्याच्या अगोदर राजीनामा देऊ शकतात काय? तर राजीनामा देऊ शकतात. ठीक आहे. कोणाकडे राजीनामा देतात राष्ट्रपती? उपराष्ट्रपतीकडे. बघा, सर्वच्या सर्व एक्झाम ओरिएंटेड पॉईंट आपण घेत आहे. त्यानंतर बघा, आता काही महत्वाचे कलम पाहायचे आहेत आपल्याला. काय पाहायचे आहेत? काही महत्वाचे कलम. आता हे मी पुसून घेतो, हे ट्रिक तुम्ही लिहून घेसाल. ठीक आहे. तर <clears throat> ही ट्रिक झाली आपली महत्वाची. ठीक आहे. तर ट्रिक नंतर काही महत्वाचे कलम सांगत आहे तुम्हाला आणि हे सर्वच्या सर्व कलम एक्झाम ओरिएंटेड आहे. एक्झाम मध्ये या कलमावर नेहमी प्रश्न येते. कलम बघा, आपण काय पाहतो, काही महत्वाचे कलमे पाहत होतो. ठीक आहे. तर बघा, कलमामध्ये काय आहेत महत्वाचे? एक 72 आहे कलम, त्यानंतर 111 आहे, त्यानंतर 123 आहे. कोणता आहे? 123 आहे. हे तिन्ही कलम तुम्हाला सांगतो. बघा, कलम 72 काय रे? तर कलम 72 आहे क्षमादानाचा अधिकार. कोणता अधिकार? क्षमादानाचा अधिकार आहे. कलम 72 नुसार तुम्हाला प्रश्न येते, कलम 72 नुसार क्षमादानाचा अधिकार कोणाला आहे? तर कोणाला? राष्ट्रपतीला. त्यानंतर कलम 111 आहे नकाराधिकार, राष्ट्रपतीचा नकाराधिकार. ठीक आहे, नकाराधिकार. ठीक आहे. कशा संदर्भात नकाराधिकार? तर विधेयका संदर्भात. ठीक आहे. आता याच्याबद्दलच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये डिटेल टाकणारच आहे, विधेयक वगैरे काय असते काय नाही. ठीक आहे. तर राष्ट्रपतीचा नकाराधिकार आहे कलम किती नुसार? कलम 111 नुसार. त्यानंतर आहे कलम 123. काय रे? तर अध्यादेश काढण्याचा अधिकार. कोणता अधिकार? अध्यादेश काढण्याचा अधिकार. कोणाचा? राष्ट्रपतीचा. ठीक आहे. तर अध्यादेश वगैरे काय असते हे पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ठीक आहे. आता कलम 72 कोणता आहे? क्षमादानाचा अधिकार. ठीक आहे. कलम 111 नकाराधिकार कशा संदर्भात? विधेयका संदर्भात. त्यानंतर कलम 123 कशा संदर्भात आहे रे? अध्यादेश काढण्याचा अधिकार. त्यानंतर आता बघा, याच्यातनी एक महत्वाची गोष्ट राहिली तर ती कोणती आहे? तर राष्ट्रपतीला शपथ कोण देते? सर्वात महत्वाची IMP म्हणून लिहून ठेवजा. ठीक आहे. इथं लिहितो मी बघा, राष्ट्रपतीला शपथ देते कोण? तर राष्ट्रपतीला शपथ देते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. कोण देते? बघा, काळ्याच पेननं लिहितो. ठीक आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे काय देतात? राष्ट्रपतीला शपथ देतात. बघा, दोन पॉईंट महत्वाचे सांगतो मी तुम्हाला, हे तुमच्या वहीमध्ये किंवा नोट्समध्ये IMP करून ठेवा. राष्ट्रपतीला शपथ देतात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, पण राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर उपराष्ट्रपतीकडे. कोणाकडे देतात? उपराष्ट्रपतीकडे. म्हणून हा महत्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर कलम 61 नुसार काय रे? महाभियोगाची पद्धत आहे. कार्यकाल किती वर्षाचा? 5 वर्षाचा. त्याच्या अगोदर राजीनामा देऊ शकतात काय? तर अगोदर राजीनामा देऊ शकतात. आता बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा सर्वच गोष्टी आपल्याला महत्वाच्याच होत्या, पण सर्वात महत्वाची मोस्ट IMP म्हणून तुम्ही लक्षात ठेवा काय, तर राष्ट्रपतीच्या निवडणुकी संदर्भात विवाद.
हा इम्पॉर्टंट आहे. कंबाईन मध्ये राज्यसेवेमध्ये हा महत्वाचा प्रश्न आहे, हा येतेच आणि पोलीस भरतीवाल्यांनी पण लक्षात ठेवा. याच्यानंतर राष्ट्रपतीच्या निवडणुकी संदर्भात जर विवाद निर्माण झाला तर विवाद सोडवते कोण? तर सुप्रीम कोर्ट. कोण सोडवते विवाद? सर्वोच्च न्यायालय सोडवते विवाद. आणि याच्या संदर्भात अंतिम अधिकार कोणाचा राहतो? तर हा सुप्रीम कोर्टाचा राहतो. बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकी संदर्भात विवाद जर झाला तर सोडवते कोण? सुप्रीम कोर्ट सोडवते. आणि या संदर्भात काय राहते त्याचा तो अंतिम निर्णय राहते. सुप्रीम कोर्टाचा काय राहते? अंतिम निर्णय. याबद्दल तुम्ही अपील करू शकत नाही. आता याच्या समोरचा एक तुम्हाला प्रश्न सांगतो मी, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. उपराष्ट्रपती, बघा जसं आपण राष्ट्रपती संदर्भात विवाद पाहिला ना, तसंच उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकी संदर्भात जर विवाद झाला तर तो विवाद कोण सोडवते, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला काय करा, मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये टाका. उपराष्ट्रपती, राष्ट्रपती नाही म्हणत आहे मी, राष्ट्रपती तुम्हाला सांगितलं, पण काय उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकी संदर्भात जर विवाद निर्माण झाला तर विवाद कोण सोडवते, हा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे माझ्याकडून. ठीक आहे. आता हे जे काही महत्वाच्या गोष्टी होत्या या सर्व महत्वाच्या गोष्टी राष्ट्रपतीबद्दल तुम्हाला सांगितलेल्या आहे. आणि याच्यानंतरच बाकीचे जे काही समजा डिटेल गोष्टी असतील या आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला टाकणार आहे. ठीक आहे. म्हणून हा राष्ट्रपती बद्दल जे जे गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या त्या सर्व एक्झाम ओरिएंटेड गोष्टी आहेत. सर्व व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा आणि आपल्या नोट्समध्ये काय करा ते लिहून घ्या. ठीक आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला काय करा, तुम्ही सबस्क्राईब करा आणि दुसरी गोष्ट महत्वाची काय, लाईक करणं विसरू नका. ठीक आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ कसे वाटत असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काय करा, कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद. यानंतरचा व्हिडिओ लगेच काही दिवसातच येणार आहे आपला. ठीक आहे, धन्यवाद.